जय महाराष्ट्र पब्लिक गुड मॉर्निंग शुभ सकाळ. मी तुमच्या सर्वांचा लाडका डेमो किंग निलेश शेठ. तर तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. चला मग बघूया आजच्या घडामोडी. नमस्कार मित्रांनो, तर अशारित्या आम्ही आलो आहे आता आमच्या शूटवरती, जे आज रील शूट करणार आम्ही थोड्याशा चार पाच आठ नऊ दहा बारा तेरा चौदा पंधरा. आपली ताई किती करणार आहे?
दोन तीन चार पाच सहा सात आठ.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा. पण कॅमेरामॅन कुठं गेला आपला?
तिकडं थोडस मीटिंग
कुठं? तिकडं ते कोपऱ्यात गेला तिकडे. कशाला गेला? ठीक आहे, कशाला पण गेला तुम्हाला काय करायचं रे? फक्त व्हिडिओ बघा.
क्या मस्त जोक मारा रे। मैं तो पागल हो गई।
लोकेशन चेंज भावांनो, काय विषय Appi ताई, काय विषय झाला इथं? ओल्लं कसं काय झालंय? हा?
ते नाही माहिती आपल्याला.
खरं सांग, खरं सांग Appi ताई, काय विषय इथं?
इथली व्हिडिओ फक्त तुम्ही बघा. फर्स्ट क्लास.
फुल फर्स्ट क्वालिटी ना?
तुला मातीचा वास घेऊन बघायला लागेल.
हा का? हा च्यायला ब्रँडेड आहे रे ऋषा, वेगळंच काय तर दिसतंय भावा इथं. पण ठीक आहे, चला काय विषय नाही बसूयात.
त्याला तुला सेंटरला बसायचंय पडणार कुठल्या साईडला
निल्या कानपट्टा खायला तयार राहा.
सारखंच कान पाठवते तुम्हाला राव.
तू बळीचा बकरा आहे.
बरं ठीक आहे, चालतंय, काय विषय नाही.
हे घे नाही तर ते ओल्याच्या ह्याच्यावर.
मै बी मै बी
अरे बरंच विषय. अरे बोललं पाणी सांडलं असेल.
हा ना.
अरे काय मी आता वास घातलाय ते भावा रॉयल स्टॅग रॉयल स्टॅग दार तर वास आहे, ब्रँड माहिती ना मला.
दारच आहे ना?
अथांग परिश्रमानंतर ना निल्याला चोट झालीये.
लय मोठी जादू झाली. वाटलं झालं पण आता तर चला चला चला
हिने कानपट्टा दिला आणि हा डायरेक्ट खाली पडलाय.
डायरेक्ट लागला बाबा इथं पण, इथं पण. चला मित्रांनो, शूट करत असताना Appi ताईचा आणि माझा झाला accident आणि आम्ही मोक्कार, मी तर मेलो, मी डायरेक्ट मेलेलो आहे. माझा आत्मा बोलतोय तुमच्यासोबत आता, आत्मा मी मेलोय बरं का, फायनली मेलो. Appi ताई कोणाशी बोलते काय माहिती, कोणाशी का बोलणार, आपल्याला काय करायचं. Appi ताई अगं ऐक, खरंच मी मेलेलो आहे, फायनली मी मेलोय तरी तुम्हाला उठवत नाही, कोणासोबत बोलतोय, नुसता टाइमपास आहे Appi ताईचा. पण काय करणार मित्रांनो, ठीक आहे, तिला त्याच्या व्हिडिओ महत्त्वाचे आहेत, मी महत्त्वाचं नाही. अगं ऐक, माझा आत्मा तुझ्यासोबत बोलतोय. ए पोरे, ऐ ऐ, अरे काय करते, ऐ अरे ऐ सुन ना, अरे पाय लागले, अगे तुझ्या हाताला सोड, मी मेलो इकडं, मला उठव. ए मित्रांनो, अशारित्या मोठा accident झाला Appi ताईचं तर आता मी त्याला मोकार लागलाय
आमचा खूप खतरनाक accident झालेला आहे. ओ किती पण लागलं इथं, इथं पण.
काय झाला का मेरा माझ्या तुम बोलो
लय लागले निळ्या लय लागले
Appi ताई, Appi ताई. आ. रड ना, रड ना.
मेरे को रोने को नहीं आता.
अरे रोतो तो थोडा थोडा रोना फुटेज ले तेरे को भाऊ पण ठीक आहे, चला.
मैं नहीं रोता.
तर अशा रीत्या मित्रांनो, फायनली आमचा लास्ट वाला टेक झाला आणि आता आम्ही चाललो होतो आमच्या घरी. जाताना आपला accident झाला ना?
accident झाला हा accident कसा झाला ते व्हिडिओत बघा बघायला
लय मोठा accident झाला, लय मक्कार लागलं. व्हिडिओ व्हिडिओ बघा, reels reels बघावं लागेल तुम्हाला, आम्ही नाही सांगणार, तुम्हाला बघावं लागेल हा ना.
हा हा हा
ते काढ की मग आता कुंकू, रक्त नाही कुंकू आहे. चला भेटू पुढं. जाऊ का?
Okay, bye bye.
गाडी आहे ना मागं मागं घे ना दादा.
वर वर थोडे अजून थोडे वर बस का चला बाय बाय भेटू उद्या
बस आता बाय बाय भेटू उद्या उद्या नवीन लोकेशनवर नवीन व्हिडिओ सह.
सह सहकुटुंब सहपरिवार.
Thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद।